एवढी श्रद्धा ठेवून पण माझ्याच नशिबी असं का? मी नास्तिक असतो तर बरं झालं असतं.
अहो पाहुणं, अहो इकडं कुठं या आडवळणाला काय करताय? अहो ही काय जागा चांगली नाही.
दादा त्याचं काय झालं, मी गावी गेलो होतो कामानिमित्त, काम तर काय झालंच नाही, त्यात पैसे पण संपले आणि त्यात येता येता म्हणलं हात करून यावं, तेवढ्यात दोघांनी लिफ्ट दिली. पण पुढे येऊन बघतोय तर काय, त्यांनी मला लुटण्याचा प्रयत्न केला, माझं पाकिट काढून घेतलं, पण मी कसा बसा जीव वाचवून पळून आलो. असं झालं बघा.
हीच आहे का बघा तुमचं पाकिट?
हो हो दादा, धन्यवाद बरं का. महत्वाचं डॉक्युमेंट आहेत माझं यात. देवासारखं धावून आला तुम्ही बरं का.
चालायचं. अहो पाहुणं, तुमच्या मनात कोणाबद्दल वाईट विचार नाही, तुमची देवावर एवढी श्रद्धा आहे, मग तुमचं वाईट घडणं शक्यच नाही.
अहो पण दादा माझ्याच नशिबी एवढ्या अडचणी का?
अहो पाहुणं, देव त्याचीच परीक्षा घेतो ज्याची त्याच्या संकटावर मात करण्याची जिद्द असते. ठीक आहे, या तुम्ही आता.
धन्यवाद दादा. पण परत कधी आपली गाठ पडेल का हो?
अहो राव, नका काळजी करू, पुढच्या महिन्यात आपली नक्की भेट होणार बघा.
पुढच्या महिन्यात नक्की हाय तरी काय?
पुढच्या महिन्यात आपली नक्की भेट होणार बघा.